लाडक्या बहिणीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार रखडणार. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावरती सामनामध्ये मोठा दावा करण्यात आलाय. लाडक्यांच्या राजकारणात महाराष्ट्राची तिजोरी रिकामी असं म्हटलेलं आहे. तर उद्या सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार करता येणार नाहीत असं म्हणत जोरदार हल्लाबोल केलाय. त्यामुळे सामनातनं सरकारवरती जोरदार टीका करण्यात आलेली आहेच, मात्र त्याबरोबरीनं लाडक्या बहिणींमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार रखडणार असाही इथे मुद्दा उपस्थित करण्यात आलाय. तर काय म्हटले बघूया सामनाच्या अग्रलेखात. लाडक्या बहिणींमुळे कर्मचाऱ्यांचे पगार रखडणार, मुख्यमंत्री मिंधे 1500 रुपये वाटत फिरतायत. तर पंतप्रधान लखपती दीदी योजनेसाठी जळगावात येऊन गेले. बहिणी दीदींच्या सुरक्षेवर कोणीच बोलायला तयार नाही. बांगलादेशातील हिंदूंची त्यांना चिंता वाटते, पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींवरील अत्याचार अस्वस्थ करत नाहीत. लाडके भाऊ बेरोजगार आहेत, त्यांना काय मिळणार, त्यांना कोण देणार? निवडणुका होईपर्यंत राज्यात 2-1 महिने सगळेच लाडके होतील. लाडक्यांच्या राजकारणात महाराष्ट्राची तिजोरी रिकामी होतच आहे. उद्या कर्मचाऱ्यांचे पगारही करता येणार नाहीत. बेरोजगार तरुणांना त्यांचे मोबाईल फोन रिचार्ज करणं कठीण झालंय. निदान लाडक्या बेरोजगारांसाठी फोन रिचार्जची योजना तरी सरकारनं जाहीर करावी असं म्हणत सामनातनं ही उपरोधिक आणि बोचरी टीका सरकारवर करण्यात आली आहे.